अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्रावण मासामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण त्याचे रोज एक अध्याय कसे वाचावे, त्याचे नियम कसे आहेत आणि श्रावण महिन्यामध्ये तीस दिवसामध्ये आपलं गुरुचरित्र पारायण आहे, नवनाथ पारायण आहे, ते होईल, त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. श्रावण मास चालू होते, महादेवाची सेवा असेल, सगळ्या सेवा आपण घेणार आहोत. आणि सेवा म्हणजे भरमसाठ सेवा नाही, ज्या ज्या तोडक्या मोडक्या सेवा असेल, ज्या साध्या सेवा असेल त्या पण आपण घेणार आहोत. रात्री लाईव्ह सेवा पण आपण करणार आहोत. मग श्रावण महिन्यामध्ये तीस दिवसाचे श्रावण महिना आहे, मग याच्यामध्ये रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचन किंवा एक अध्याय नवनाथ पारायण आपण करू शकतो का? करू शकतो. जर तुम्हाला पंचवीस तारखेपासून जर गुरुचरित्राचे रोज दोन दोन अध्याय किंवा रोज एक एक अध्याय जरी वाचला तर आपलं पूर्ण श्रावण महिन्यामध्ये एक गुरुचरित्र पारायण होईल. ज्यांना जॉबमुळे, बिझनेसमुळे शक्य नसेल त्यांनी रोज एक अध्याय जरी वाचला तर त्यांचं त्रेपन्न दिवसामध्ये, बावन्न दिवसामध्ये आपली सेवा आहे गुरुक्षेत्राची ती पूर्ण होईल, होईल ती सेवा. मग गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण सोबत करायचं का? नाही, सोबत नाही करायचं. तर तुम्ही काय करायचं, आपण जर रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचत असणार, रोज एक अध्याय वाचणार असणार किंवा नवनाथ पारायण आपल्याला करायचं असेल, मग नवनाथ पारायण नऊ दिवसाचं करून घ्यायचं पहिले, नवनाथ पारायण नऊ दिवसाचं करून घ्यायचं, त्याच्यानंतर गुरुचरित्राचे रोज एक एक अध्याय वाचायचे. हा एक पर्याय आहे. दुसरा पर्याय, गुरुचरित्र पारायण पूर्ण करून घ्यायचं, सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण पूर्ण करून घ्यायचं, त्याचे सात दिवसामध्ये जे जे अध्याय असेल त्याप्रमाणे. आणि सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर नवनाथ पारायणाचे तुम्ही दोन दोन तीन तीन अध्याय रोज घेऊ शकता. म्हणजे अल्टरनेट सेवा करायची, सोबत सेवा नाही करायची. म्हणजे गुरु आणि शिष्याची सोबत सेवा नाही करायची, अल्टरनेट सेवा करावी. सेवा करत असताना याचे नियम काय आहे, श्रावण मासामध्ये आपण शक्यतो करून मौन धारण करायचं. आपण गुरुचरित्राचे रोज अध्याय वाचणार आहात ते शक्यतो करून सकाळी वाचावे, तुम्ही खाऊन पिऊन वाचू नये. भूमिशयन करायला जमलं तर भूमिशयन करा, म्हणजे खाली जमिनीवर झोपा. श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण खातच नाही, खूप जण खात नाही, आपण पण खाऊ नका. कांदा लसूण विरहित राहावं, कारण की श्रावण महिना हा सेवा करण्याचा महिना आहे. भगवान शंकराची आपण सेवा करणार आहोत, भगवान विष्णूंची सेवा करणार आहोत, आपण गुरूंची सेवा करणार आहोत. म्हणून ह्या महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण करायला खूप महत्व आहे. रोज अध्याय, रोज एक एक अध्याय वाचण्यासाठी हे नियम सांगतोय. ज्यांचे सात सात दिवसाचे आहे त्याचे सेपरेट व्हिडिओ करणार आहे मी.
ज्यांना कामामुळे जमत नसेल त्यांनी सकाळी उठायचं, एक अध्याय वाचायचा. श्रावण तीस दिवसाचा आहे, आपलं एक गुरुचरित्र पूर्ण होतं पूर्ण श्रावण महिन्यामध्ये. ह्या दिवसामध्ये केलेली सेवेचं खूप महत्व असतं, कारण की ह्या दिवसामध्ये आपण कांदा लसूण नाही खायचा, नॉनव्हेज या गोष्टी नाही खायच्या. ह्या दिवसामध्ये आपलं मन एका ठिकाणी स्थिर करायचं. म्हणून श्रावण महिना हा अति पवित्र महिना आहे. महादेवाची सेवा असेल, गुरूंची सेवा असेल, ती आपण करायला पाहिजे. आपण आता रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचणार तर पोथी उचलायची का नाही? पोथी एकाच ठिकाणी ठेवायची. आपण चौरंगावर ठेवा, पाटावर ठेवा, कशावर ठेवा, पोथी उचलायची नाही. पोथीचं जेवढं आपण रोज एक अध्याय वाचणार, एक अध्याय वाचायचं, नमस्कार करायचा, आरती करा वाटली तर आपण आरती करू शकता किंवा गुरुवारी आरती करा, असं केलं तरी चालतं. भूमिशयन खाली झोपायचं. रोज एक अध्याय वाचणार असाल श्रावण महिन्यामध्ये तर ब्रह्मचर्याचं पालन करा, चांगलं आहे, आपल्यासाठी चांगलं आहे. वर्षभर भरपूर जण करत असतात, म्हणून महिनाभर तीस दिवस तरी ब्रह्मचर्याचं पालन करावं श्रावण महिन्यामध्ये. हे माझं वैयक्तिक मत आहे, बाकी आपापली इच्छा. तीस दिवस आपण ब्रह्मचर्याचं पालन करावं. तर श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण खायचा नाही, ब्रह्मचर्याचं पालन करावं. सात आपण तीस दिवसामध्ये मौन व्रत धारण करावं, तीस दिवसामध्ये मन शांत ठेवावं आणि तीस दिवसामध्ये आपलं एकाग्र चित्त आपण असायला पाहिजे. आता रोज एक अध्याय वाचण्याचं महत्व काय? जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये खूप जण वर्षभर रोज एक अध्याय वाचता, त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज असतं, वाचा सिद्धी सिद्धी असते त्या लोकांना. रोज एक अध्याय वाचायचा म्हणजे नुसते बोट फिरवायचे नाही. महिलांनी दिंडोरी प्रणित गुरुचरित्र वाचावं, पुरुषांनी मोठं गुरुचरित्र वाचावं. रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचणं म्हणजे खूप मोठी गोष्ट. रोज एक अध्याय गुरुचरित्र जेव्हा आपल्याला वाचायचं असेल तेव्हा मोठ्यांनी वाचावं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावायचा, रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचायला चालू करायचं. हे कोणासाठी आहे? ज्यांना ऑफिसमुळे काम वेळ भेटत नाहीये, सकाळच्या सकाळी वाचून घ्यायचं, मोकळं व्हायचं आणि शक्यतो करून सकाळीच वाचावं. सकाळी वाचून घ्यायचं, आपण मोकळे होऊन जातो, मग काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. मग हे केल्यानंतर आपण पोथी उचलायची नाही, पोथी जागेवर ठेवायची, पोथीचं पूजा करायची रोज, गंधाक्षता फुल पोथीला व्हायचं आणि अशा पद्धतीने आपण रोज एक अध्याय वाचावा. तीस दिवसामध्ये आपण जे म्हणतात भेटतं आपल्याला तीस दिवस भेटत असतात. तीस दिवसामध्ये दोन दोन अध्याय घ्या, एक एक अध्याय घ्या, तुम्हाला जेवढे घेता येईल तेवढे घ्या, काही प्रॉब्लेम नाही. तीस दिवसामध्ये जर तुम्हाला रोज गुरुचरित्राचे दोन अध्याय जरी वाचले तुम्हाला चालतं, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला तीन अध्याय जमत असेल तीन अध्याय वाच, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जसं ऍडजस्ट होईल.
तुम्हाला जसं ऍडजस्ट होईल त्याप्रमाणे आपण गुरुचरित्राची पोथी आहे ती त्याचे एक एक अध्याय किंवा दोन दोन अध्याय वाचा. दोन अध्याय वाचले होऊन जातं आपलं. नवनाथ पारायणाचं पण तसं आहे, चाळीस अध्याय आहे. तुम्हाला जसे जमतील तसे घ्यावे. नाही तर दुसरं रोज श्रावण महिन्यामध्ये रोज नाही जमलं सात दिवसाचं गुरुचरित्र करू शकता, नऊ दिवसाचं नवनाथ पारायण करू शकता. गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण सोबत करायचं नाही, गुरु, गुरु आणि शिष्याची सेवा सोबत करायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येकाने आपल्या आता गुरुचरित्राचे पुस्तक असेल ते बाहेर काढा, स्वच्छ करा. पंचवीस तारखेपासून रोज एक अध्याय दोन अध्याय आपण सुरू करा. या पद्धतीने आपण सेवा करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.